गुजरातच्या राजकारणात हा कोणता मोठा राजकीय भूकंप झालाय? ऐन दिवाळीच्या तोंडावर मुख्यमंत्री एक, पण संपूर्ण मंत्रिमंडळात बदल. भाजपने जुन्यांना थेट नारळ दिला आणि 19 नवे चेहरे सत्तेवर बसवले. पण या संपूर्ण राजकीय आतषबाजीत एका नावाची जोरदार चर्चा आहे आणि ते म्हणजे harsh sanghvi. वय फक्त 40 आणि थेट उपमुख्यमंत्रीपद. भाजपनं हा गुजरात पॅटर्न आणून नेमकं काय साधलंय आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय प्रवासाशी संघवी यांचा संबंध काय आहे? चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भाजपनं जो राजकीय धमाका केला तो ऐतिहासिक म्हणावा लागेल. एका क्षणात मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना कायम ठेवून 16 मंत्र्यांनी राजीनामे दिले आणि लगेच 25 नव्या मंत्र्यांनी शपथ घेतली. यात 19 नवे चेहरे आहेत. यात ओबीसींचे 8, पटीदार समाजाचे 7, अनुसूचित जातीचे 3 आणि अनुसूचित जमातीचे 4 प्रतिनिधींना स्थान देण्यात आले. पण या सगळ्या फेरबदलाचा मास्टर स्ट्रोक ठरले ते harsh sanghvi. सुरतच्या माजुरा मतदारसंघाचे सलग 3 वेळा आमदार, अवघ्या 40व्या वर्षी ते गुजरातच्या इतिहासातील सर्वात तरुण उपमुख्यमंत्री बनलेत. त्यांच्याकडे गृह, पोलीस, तुरुंग आणि सीमा सुरक्षा रक्षणासारख्या अत्यंत महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. संघवी यांचा राजकीय प्रवास पाहिला तर तो भाजपने तरुण नेतृत्वावर दाखवलेला मोठा विश्वास आहे. वयाच्या 26व्या वर्षी पहिल्यांदा आमदार झाले. विधानसभेतील सर्वात तरुण सदस्य बनले. भाजप युवा मोर्चातून त्यांचा हा प्रवास सुरू झाला आणि आता ते गुजरातच्या सत्तेत क्रमांक 2 वर पोहोचलेत. क्लीन तापी असो वा रँडर विध्वंस मोहीम, त्यांच्या नेतृत्वात गुजरातने अनेक यशस्वी उपक्रम राबवलेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळीक, हिंदी इंग्रजीवरचं प्रभुत्व आणि शहरी मतदानावरील मजबूत पकड ही त्यांची बलस्थानं आहेत. ज्या प्रकारे महाराष्ट्रात भाजपने युवा नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड विश्वास दाखवला, अगदी त्याच राजकीय मार्गावरून harsh sanghvi यांची वाटचाल सुरू आहे. दोघांचा प्रवास भाजप युवा मोर्चातून सुरू झाला. फडणवीस 29व्या वर्षी आमदार झाले तर संघवी 26व्या वर्षी. शिस्तबद्ध कार्यकर्ता, प्रशासनावरची मजबूत पकड, शहरी शिक्षित मध्यमवर्गावर असलेला प्रभाव ही दोन्ही नेत्यांमधील मोठी साम्यस्थळ आहेत. फडणवीस वयाच्या 44व्या वर्षी मुख्यमंत्री झाले तर संघवी यांना वयाच्या 36व्या वर्षी गृहराज्यमंत्रीपद मिळालं होतं. आता थेट उपमुख्यमंत्रीपदाची धुरा सोपवून भाजपनं 2027च्या निवडणुकीसाठी एक स्पष्ट संदेश दिलाय, युवा नेतृत्वावर भर. भाजपने गुजरातमध्ये जुने तंबू उखडून फेकलेत आणि युवा नेतृत्वाच्या हाती सत्ता सोपवले. हा निर्णय राजकीय क्रांती घडवणारा ठरू शकतो. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांनी राजकारणाला नवी दिशा दिली, त्याचप्रमाणे हर्ष संघवींच्या नेतृत्वाखाली गुजरातमध्ये विकासाची कोणती नवी क्रांती होते हे पाहावं लागणार आहे.
पण एक गोष्ट खात्रीची आहे, नेतृत्वानं संघवी यांच्यावर उपमुख्यमंत्री पदाचा विश्वास दाखवून गुजरातच्या राजकारणाचा नवा आणि महत्त्वाचा अध्याय सुरू केला आहे. तुम्हाला काय वाटतं, harsh sanghvi गुजरातचे देवेंद्र फडणवीस ठरू शकतील का? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.